नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंजाब नॅशनल बँक यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला मित्रांनो, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहता की पंजाब नॅशनल बँक म्हणजे P N B recruitment दोन हजार चोवीस म्हणजेच Punjab National Bank is a banking and finance service bank owned by the Government of India अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून यामध्ये मित्रांनो एकूण जागा त्यांनी काढल्यात एक हजार पंचवीस जागा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरती काढलेली आहे. आणि मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पाहत आहोत जागेचा तपशील. तर या ठिकाणी पदक्रमांक दिलेला आहे, त्याचप्रमाणे पदाचे नाव, ग्रेड आणि पदसंख्या. तर या ठिकाणी पदक्रमांक एक आहे ऑफिसर क्रेडिट स्केल दिलेली आहे त्याची वन आणि याच्या जागा दिलेल्या आहेत एक हजार. त्याचप्रमाणे पदक्रमांक दोन आहे मॅनेजर फॉरेक्स, याच्या जागा पंधरा. अशा प अशा या ठिकाणी जागा दिलेल्या असून याची पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर याची पी डी एफ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूण जागा यांनी एक हजार पंचवीस जागा काढलेल्या आहेत. तर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा असेल, हे का जर माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच तिथं तुम्हाला एक नवीन व्हिडिओ या ठिकाणी बनवून देण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे शैक्षणिक पात्रता. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे पदक्रमांक एक साठी आहे C A, C A M किंवा सी ए एफ किंवा एम बी ए किंवा मॅनेजमेंटमध्ये पी जी डिप्लोमा किंवा समतुल्य अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असून जर का तुम्ही या ठिकाणी क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल आणि तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल बँकिंग सेक्टरमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. पदक्रमांक चारसाठी आहे साठ टक्के गुणासह बी ई बी टेक आणि computer science, I T, electronics, communication किंवा एम सी ए प्लस चार वर्षाचा अनुभव अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असून पदक्रम आणि वयाची अट दिलेली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा ते अठ्ठावीस, पस्तीस अशा प्रकारे प पदानुसार या ठिकाणी वयाचा कॅटे दिलेला आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल एस सी एस टी तर पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष सूट. जर अशा प्रकारे ही पी डी एफ दिलेलं असून पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी फी दिलेली आहे जनरल आणि ओ बी सीला एक हजार एकशे अस्सी रुपये, त्याचप्रमाणे एस सी एस टी आणि हँडिकॅप यांना एकोणसाठ रुपये या ठिकाणी फी ठेवलेली असून आणि नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण महाराष्ट्र.
तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि याची ऑनलाईन परीक्षा मार्च एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. लगेच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे जर का तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.